जय भीम. मी प्रशांत बोराडे, प्रदेश प्रवक्ता, सम्यक विद्यार्थी आंदोलन. यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांकडून एक स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी विकास मीना यांच्याकडून एक उप उप उपक्रम घेण्यात आला की यवतमाळ जिल्ह्याअंतर्गतचे जे इयत्ता पाचवी व आठवीचे विद्यार्थी होते त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांच्या अ, सर्वांगीण विकास व्हावा, त्यांच्या बुद्धीचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी विकास मीना यांनी एक जिल्ह्याअंतर्गत उपक्रम चालवला आणि या उपक्रमाचं टेंडर म्हणजे हे परीक्षा घेण्याचं टेंडर याची पूर्ण जबाबदारी टार्गेट पीक या संस्थेकडे देण्यात आली आणि या संस्थेच्या माध्यमातून इयत्ता जिल्ह्यातील पूर्ण इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात येणार होती आणि त्या अ, परीक्षेमध्ये एक जातीयवादी किंवा वर्ण व्यवस्थेला पूरक अशा पद्धतीचा प्रश्न टाकण्यात आला की या सध्याला वर्ण व्यवस्थेमध्ये किंवा जात व्यवस्थेमध्ये सर्वात वरचा सवर्ण जात किंवा सवर्ण वर्ण कोणता, अशा पद्धतीचा एक प्रश्न विचारण्यात आला आणि त्याला पर्याय होते ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. म्हणजे कुठंतरी भारतीय संविधानाने सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्यावर आधारित आपली जी भारतीय लोकशाही आहे याला कुठंतरी बगल देण्याचं काम विकास मीना जिल्हाधिकारी यांनी या परीक्षेच्या माध्यमातून लावलेला आहे. माझा सम्यक विद्यार्थी आंदोलन व वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विकास मीना व त्या ठिकाणचं जे काही अ, परीक्षेचं प्रशासन आहे यांना आव्हान आहे की तुम्ही या लोकशाहीवादी देशामध्ये पुन्हा एकदा वर्णव्यवस्था, पुन्हा एकदा जात व्यवस्था बळकट करू इच्छित आहात का, किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्या धर्मांध किंवा जातीयवादी संस्था किंवा ज्या संघटना आहेत त्यांचं काम या तुमच्या परीक्षेच्या माध्यमातून करू इच्छित आहेत का, अशा पद्धतीचा प्रश्न सर्व लोकांपुढे निर्माण होत आहे. त्यामुळे सम्यक विद्यार्थी आंदोलन व वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी प्रशासनाला, या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की त्यांनी या परीक्षा घेणारे टार्गेट पीक या नावाची संस्था व विकास मीना जिल्हाधिकारी या दोघांवरही कायदेशीर कडक कारवाई करावी. त्यांना अशा पद्धतीचा धर्मांध प्रश्न त्यांनी कोणत्या भावनेतून विचारलेत याची तपासणी देखील होणं गरजेचं आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये या प्रश्नावरती सम्यक विद्यार्थी आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये लढा उभा करेल. धन्यवाद.